तुमचं नाव सांगा.
रंगनाथ गणपत कुर्थे.
राहणार कुठले तुम्ही?
निर्वी.
निर्वी, तालुका शिरूर.
तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
ओके. तुम्ही Dhanwantariची औषधं वापरली?
हो.
तुम्हाला काय त्रास होत होता?
मला मणक्याच्या तीन शरीरात शिकाप होत्या.
बर.
डॉक्टरकडे गेलो, कुठं उपचार नाही झाला, पुण्याला, शिरूरला, दौंडला.
बर.
आणि तुमच्या आयुर्वेदिक गोळ्याने मला नव्याण्णव टक्के गुण आला आहे.
हां. बर, काय फरक पडला?
आम्ही उठत नव्हतो, बसत नव्हतो, माणसं ओळखीत नव्हतो.
हां. बर.
पण त्या गोळ्यानी दीड महिन्याने मला गोळ्या लागू झाल्या.
बर.
नंतर आता उठतो, बसतो, थोडं रानात जातो, बिनकाठीचा चलतो आणि नव्याण्णव टक्के गुण आला आहे.
हां हां. बर. बर. आता किती दिवस झाला आपले औषध घेतले तुम्ही?
मला नऊ महिने आता उद्याच्या चोवीस तारखेला नऊ महिने, पंचवीस तारखेला होत्या.
बर. मग नऊ महिन्यामध्ये तुम्हाला खूप चांगला फरक पडलाय.
हा संप म्हणजे फरक नव्याण्णव टक्के पडला.
बर.
डॉक्टरांनी काय सांगितलं होतं डॉक्टरांनी?
डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं, पण ऑपरेशन मणक्याचं मी केलं नाही.
बर. हां हां.
त्याच्यामुळं मी आयुर्वेदिक गोळ्या खाल्ल्या, याने मला फरक झाला.
बर. आपल्या कोणत्या कोणत्या गोळ्या घेतल्या, नावं सांगता येतील का?
आता ते
एम्युरिच घेतलं, कॅलरीज.
आर्थोरिज.
चार डबे होते बा मला.
हां, आर्थोरिज, न्यूरोरिज.
हां.
हां.
ओके. आता तुम्ही अ, समाधानी आहात?
हां, समाधानी.
Okay, thank you.